नमस्कार, आपण पाहत आहात changbhalanews. कराडच्या वैभवात भर घालणाऱ्या अनेक गोष्टी कराडमध्ये आहेत. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहे. या स्टेडियमच्या विकासासाठी डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या प्रयत्नातून शहाण्णव पॉईंट पन्नास कोटींचा निधी राज्य शासनाकडून मंजूर झाला आहे. कराडच्या छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियममध्ये एकोणीसशे पंच्याऐंशीपासून ॲथलेटिक्सचे प्रशिक्षण चालू आहे. या स्टेडियमवर रणजी क्रिकेट सामनेही झाले आहेत. कराडच्या स्टेडियमवर सराव करणारे अनेक खेळाडू राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत पोहोचले आहेत. अशा या स्टेडियमच्या विकासासाठी डॉक्टर अतुल भोसले यांच्या प्रयत्नातून शहाण्णव पॉईंट पन्नास कोटींचा निधी मंजूर झाल्याने क्रीडाप्रेमीमध्ये आनंदाचे वातावरण आहे. राज्य शासनाकडून मंजूर झालेल्या सर्वच्या सर्व शहाण्णव पॉईंट पन्नास कोटींच्या निधीचा संपूर्ण म्हणजे शंभर टक्के हिस्सा हा राज्य शासनाकडूनच देण्यात येणार आहे. नगर परिषदांना वैशिष्ट्यपूर्ण कामासाठी विशेष अनुदान या योजनेअंतर्गत हा निधी मंजूर झाला आहे. डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी क्रीडाप्रेमी karadkar जनतेला शब्द दिला आणि अवघ्या सहा महिन्यातच त्यांनी तो पूर्ण करून दाखवला. याबाबत डॉक्टर अतुलबाबा भोसले, भाजपचे शहराध्यक्ष EkanathBagadi आणि क्रीडाप्रेमी जनतेच्या काय प्रतिक्रिया आहेत ते जाणून घेऊया.
मी मनापासनं राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, आमचे नेते आणि ज्यांच्यामुळे आज हा मोठा निधी कराड शहराला उपलब्ध झालेला आहे, ते आमचे नेते आदरणीय devendrafadanavis साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो की कराड शहराच्या स्टेडियमसाठी आज मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या माध्यमातून शहाण्णव कोटी पन्नास लाख रुपयाचा निधी आज प्रत्यक्ष उपलब्ध झालेला आहे. कराड शहरामध्ये खूप दिवसापासून सुसज्ज स्टेडियम व्हावं अशा प्रकारची अपेक्षा लोकांची होती. कराडच्या कृषी प्रदर्शनाच्या निमित्त आदरणीय देवेंद्रजींनी आम्हाला शब्द दिला होता की आपण सुसज्ज स्टेडियमसाठी मोठा निधी उपलब्ध करून देऊ. तो निधी आज देवेंद्रजींच्या माध्यमातून उपलब्ध झालेला आहे. मी परत एकदा भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्याच्या वतीनं देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं मनपूर्वक आभार मानतो. अशाच प्रकारचे आशीर्वाद त्यांनी आमच्यावर ठेवावे आणि कराड नगरीच्या विकासासाठी पैसे उपलब्ध करून देत राहावे.
साठी आणि क्रीडाप्रेमीसाठी आनंदाचा क्षण आहे. आमचे नेते माननीय डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या माध्यमातून या कराड शहरातील स्टेडियमसाठी शहाण्णव कोटी हे निधी मंजूर झालेला आहे. त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, महायुतीच्या वतीनं डॉक्टर अतुलबाबा भोसले यांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर महायुतीचे सर्व आमचे वरिष्ठ माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आमचे उपमुख्यमंत्री माननीय devendrafadanavis साहेब, माननीय अजितदादा या सर्वांचं मी या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं व महायुतीच्या वतीनं आज या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या कराड शहरातील सर्व नागरिकांचं सुद्धा च्या वतीनं सुद्धा मी या सर्वांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
अतुल बाबा यांच्या माध्यमातून, devendrafadanavis साहेब आणि महायुतीच्या माध्यमातून कराडच्या क्रीडाप्रेमीची बऱ्याच वर्षापूर्वीपासूनची असलेली मागणी आज अतुलबाबांनी आणि महायुतीच्या माध्यमातून मंजूर झाली. त्यामुळे आम्हाला आज इतका आनंद झाला की दिवाळीच्या आधी नोव्हेंबरमध्ये दिवाळी आजच झाली असं आम्हाला वाटतंय.